महान काटेपूर्णा अभयारण्यामध्ये चाललंय तरी काय? सुविधा कमी आणि लुटमार जास्त, पर्यटकांचा आरोप. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी. बार्शी टाकळी तालुक्यातील महान येथील काटेपूर्णा अभयारण्यामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून बेकायदेशीर कामे होत असल्यामुळे अनेक बाबी पर्यटकांच्या जिव्हारी येत आहे. धरणाच्या बोटमध्ये वाजवीपेक्षा इतर पर्यटकांना जादा पैसे घेऊन बसवल्या जातात. शिवाय आतमध्ये प्रेमी युगुलांना सुद्धा बेकायदेशीर सोडल्या जात असल्याची चर्चा आहे. तर या अभयारण्यामध्ये स्वच्छता नावाची चीज नसून एकही व्यवहार सुरळीत नसल्यामुळे सर्व पर्यटक सांगत आहेत. आलेले पर्यटक महान काटेपूर्णा अभयारण्य संदर्भात नाराजी व्यक्त करीत आहेत. या अभयारण्यामध्ये शासनाच्या सर्व सुविधा पुरवणे आणि पर्यटकांची काळजी घेणे ही जबाबदारी अभयारण्य वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांची आहे. परंतु या विभागाचे रेंजर पवन कुमार जाधव यांची पदोन्नती होत असल्यामुळे त्यांचे या अभयारण्याकडे अजिबात लक्ष नाही. त्यामुळे सर्व पर्यटक नाराज होत आहेत. या अभयारण्यामध्ये असलेल्या सर्व व्यवहारामध्ये गोड बंगाल केला जात असल्याचं पर्यटक सांगत आहेत. पूर्वीपासूनच संबंधित रेंजरचे याकडे दुर्लक्ष असल्यामुळे या काटेपूर्णा अभयारण्याचा धिंगाणा वाजल्याचं दिसून येतंय. त्यासाठी डीएफओ वन्यजीव यांनी तातडीने लक्ष देणे गरजेचे झाले आहे. अन्यथा पर्यटकांना अमरावतीच्या मुख्य अभियंत्याकडे याबाबत तक्रार करावी लागणार असल्याची माहिती काही बाहेरगावच्या पर्यटकांनी आमचे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांना दिली आहे. अकोला, बाळापूर, अमरावती, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील काही पर्यटकांनी या संदर्भात तक्रारी देखील केल्या आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.